श्री स्वामी समर्थ. शिवपुराणात सांगितलेले 39 तोडगे महादेवाचे उपाय केल्याने प्रत्येक संकट दुःख दूर होतील. 1. कामात अडथळे येत असतील तर मिरचीचा हा उपाय करून पहा. तुम्हाला कामात अडथळे येत असतील तर मिरचीचा हा उपाय तुमच्यासाठी प्रभावी ठरेल. 1. मिरचीच्या 21 बिया घ्या आणि त्या पाण्याच्या भांड्यात टाका. आता हे पाणी स्वतःवर 7 वेळा शिंपडा आणि घराबाहेर फेकून द्या. तुमचे काम पूर्ण होण्यास सुरुवात होईल. 2. दीप प्रज्वलन. दररोज सकाळी आणि संध्याकाळी घरात तुपाचा दिवा लावा. त्यामुळे देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि घरात सुख समृद्धी नांदते. 3. अमावस्या. प्रत्येक अमावस्येला तांदळाची खीर बनवा. रोटीचे छोटे तुकडे करून त्या खिरीमध्ये टाका. त्यानंतर या खिरीमध्ये मिसळलेली रोटी कावळ्यांसाठी छतावर ठेवा. या उपायाने घरावर पितृदेवाची विशेष कृपा होते. पितृदेवाच्या कृपेनेच घरात सुख समृद्धी येते. 4. दही भात उपाय. अमावस्या आणि पौर्णिमेच्या रात्री सुक्या कागदावर थोडा दही भात ठेवा आणि त्यावर हळद कुंकू टाका. हा कागद मोहरीच्या धक्क्यावर किंवा खिडकीवर ठेवा आणि सकाळी तो कचऱ्यात टाकून द्या. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. 5. वास्तुशास्त्रानुसार कनेराची वनस्पती माता लक्ष्मीशी संबंधित मानली जाते. अशा वेळी घरामध्ये कनेराचे रोप लावल्याने घरात लक्ष्मीचा वास होतो. घरातील पैशाशी संबंधित कोणतीही अडचण किंवा अडचण दूर होईल. 6. जेवणाचा घास. रात्री जेवताना थोडा जेवणाचा घास कागदावर ठेवा आणि हात धुण्याच्या वेळी तो उचलून बाहेर टाका. यामुळे वास्तुपुरुष आणि वास्तुदैवत प्रसन्न राहतात आणि घरात सुख शांती नांदते. 7. गोमूत्र शांती. प्रत्येक शनिवारी आणि अमावस्येला गोमूत्रात हळद टाकून उंबरठ्यावर पट्टा ओढा. यामुळे घरातील नकारात्मक शक्ती आणि अडथळे दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. 8. नारळ पूजन. सोमवार आणि एकादशी या दिवशी नारळ फोडू नये, कारण या दिवसांना देवाचे प्रतीक मानले जाते आणि नारळ फोडल्याने देवांना त्रास होऊ शकतो. 9.
गाय माता पूजन. गाय आपल्याला दूध देते आणि अनेक प्रकारे आपल्याला उपयुक्त ठरते. यामुळे गाईला हाकलून लावू नये. गाईला अन्न आणि गूळ द्यावे. यामुळे आपले पाप दूर होते आणि सुख समृद्धी प्राप्त होते. 10. प्राणीपूजन. घरातील कुत्रे आणि इतर प्राण्यांना नियमितपणे जेवण द्यावे. यामुळे पंचमहायज्ञ केल्याचे पुण्य प्राप्त होते आणि घरात सुख शांती नांदते. 11. पाणीदान. पाणी मागणाऱ्याला पाणी द्यावे. उन्हाळ्यात तहानलेल्या प्राण्यांना पाणी देणे हे महान पुण्य आहे. 12. गरजूंना मदत. रस्त्यावरील वृद्ध, गंधर्व, अपंग, आजारी व्यक्तीला मदत करावी. यासारखे पुण्य कमावण्याची संधी क्वचितच मिळते. 13. झाडाची काळजी. झाडाची काळजी घ्यावी. झाडाला पाणी द्यावे आणि त्याला स्वच्छ ठेवावे. 14. मीठदान. सायंकाळी घरातून मीठ, पैसे आणि झाडे देऊ नये, कारण या वस्तू लक्ष्मीचे प्रतीक मानल्या जातात आणि संध्याकाळी लक्ष्मी घरात येते असे मानले जाते. 15. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ दान. सायंकाळी घरातून दूध आणि दुग्धजन्य पदार्थ देऊ नये, कारण गाय लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि दूध हे गायीचे उत्पादन आहे. 16. देवघराची रचना. देवघरात डावीकडे कलश, त्यावर नारळ आणि शेंडी ठेवावी आणि उजवीकडे दीपक ठेवावा. 17. कामावर जाताना कामाचा बबरा करू नये, अन्यथा कामात विचलित व्हाल. उपाशीपोटी कामावर जाऊ नये, काहीतरी खाऊनच बाहेर पडा. 18. पती पत्नीतील प्रेम वाढवण्यासाठी एखाद्या स्त्रीचा पती त्रास देत असेल तर तिने तुळशीला पाणी घातल्याशिवाय भोजन न करण्याचा संकल्प करावा. 19. देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी देवीच्या 3.5 पीठाचे दर्शन घेऊन देवीचा अभिषेक करावा आणि खणा नारळाने देवीची ओटी भरावी. तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी, माहूरची रेणुकादेवी आणि वणीची सप्तशृंगी. सप्तशृंगी ही देवी 3.5 पीठे आहेत. 20. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी पाण्यात थोडेसे मीठ टाकून फरशी पुसावी. 21. इच्छा पूर्ण करण्यासाठी रोज सायंकाळी पिंपळ वृक्षाला दूध मिश्रित पाणी घालावे, दिवा लावावा आणि 5 प्रदक्षिणा घालत इच्छा पूर्ण दाखवा.
22. कामात यश मिळवण्यासाठी महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडताना खिशात महादेवाचा फोटो किंवा बेलपत्र बाळगा. 23. रात्री शांत झोपण्यासाठी रात्री भीतीदायक स्वप्न पडत असतील तर पाण्याने भरलेला तांब्याचे भांडे ठेवून झोपावे. सकाळी हे पाणी एखाद्या झाडाला घालावे. 24. दुकान बंद करताना, दुकान बंद करून जाताना कुलदेवतेचे, इष्टदेवतेचे आणि वास्तुदेवतेचे आभार मानावे. दिवसभरातील नफा तोटा त्यांना समर्पित करा. 25. निरोप घेताना, कोणाचाही निरोप घेताना येतो म्हणावे, जातो म्हणू नये. 26. घरातील शांतता राखण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजासमोर चप्पल ठेवण्याची सवय टाळा. 27. बांधकाम करताना, घराचे बांधकाम करताना जमिनीखाली हाडे, विटा, शंख इत्यादी सापडल्यास त्या जागेची शुद्धी करून घ्यावी. 28. देवी देवतांचे दर्शन. दरवर्षी आपल्या कुलदेवतेचे आणि इष्टदेवतेचे सहपरिवार दर्शन घ्यावे. घरात शुभकार्य संपन्न झाल्यानंतरही दर्शन घ्यावे. 29. आत्मबल वाढवण्यासाठी कुलदेवतेची नित्य उपासना करावी. नामस्मरणाने आत्मबल वाढते आणि संकटाचा सामना करण्याचे धैर्य अंगी येते. 30. जे लोक विनाकारण घाबरतात त्यांनी उत्तरेकडे तोंड करून सोमवारी भगवान शिवाच्या शिवरक्षा स्तोत्राचे पठण करावे. 31. कीर्ती आणि सन्मानासाठी उपाय. जर तुम्ही भोलेनाथांना पाणी अर्पण करायला गेलात तर कधीही रिकामे भांडे आणू नका आणि अर्पण केलेल्या पाण्याने थोडेसे चमचाभर पाण्याचा आचमन करा. एका भांड्यात पाणी घरी आणा आणि ते पाणी घरात शिंपडा. हळूहळू तुमचा आदर, सन्मान आणि कीर्ती वाढू लागते. 32. मिठाच्या उपायाने सर्व समस्यांपासून आराम मिळेल. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी एक ग्लास पाण्यात 2 चमचे मीठ घालून घराच्या बाथरूमच्या एका कोपऱ्यात ठेवा. दर 3 दिवसांनी पाणी बदला आणि उपाय चालू ठेवा. 33. कर्जातून मुक्त होण्यासाठी घरात मिठाचा पोछा लावा. पाण्यात सेंधव मीठ मिसळून पोछा करा. यामुळे सर्व कर्ज निघून उत्पन्न वाढेल. 34. घरात लहान मोठे वाद कायम राहतात. या कलहातून सुटका हवी असेल तर काचेच्या भांड्यात मीठ पाणी टाकून घराच्या एका कोपऱ्यात ठेवा. हळूहळू समस्या संपू लागतील आणि घरात कलह दूर होतील. पाण्याचे एक भांडे सर्व समस्या सोडवेल.
35. सूर्य खराब असेल तर पाण्यात लाल चंदन मिसळून सूर्याला पाणी द्यावे. 36. चंद्र खराब असेल तर अक्षत पाण्यात मिसळून शिवलिंगाला अर्पण करा. 37. मंगळ खराब असेल तर मातीच्या भांड्यात गूळ आणि चंदन मिसळून शिवलिंगावर अर्पण करा. 38. बुध खराब आहे, पाण्यात दुर्वा टाकून शिवलिंगाला अर्पण करा. 39. गुरु खराब असेल तर झेंडूची फुले आणि गूळ पाण्यात मिसळून केळीची मुळी अर्पण करा. श्री स्वामी समर्थ.